दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक आचारसंहिता संदर्भात मालेगावचे तहसीलदार नितीन देवरे यांनी आज तहसील कार्यालयात प्रशिक्षण दिले. त्याचप्रमाणे सविस्तर महत्त्वपूर्ण माहिती दिली. भरारी पथके किती असणार, कसे असणार त्यांचे कार्य, आचारसंहिता कार्यालय कुठे, किती एकूण मतदार, किती मतदान केंद्र, आचारसंहिता कशी असणार, उमेदवाराला किती खर्चाची मान्यता, कुठे कसा खर्च सादर करायचा, उमेदवार नागरिकांनी देखील आचारसंहिता भंग करू नये, तसेच आचारसंहिता भंग संदर्भात कुठल्या क्रमांकावर संपर्क करावा आदी सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओ बातमीद्वारे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
करू किंवा आचारसंहिता टीम जी आहे तर ती तुम्हाला संपर्क करेल किंवा डोंगराळ्याला तुम्हाला तात्काळ निघावं लागेल. असं अजिबात चालणार नाही किंवा मी नाशिकला आहे, मी चांदवडला आहे, मी प्रवासात आहे आणि मी याच्यात आहे, मी त्याच्यात आहे, असं फाईन्स वाढला करून चालणार नाही. अदरवाईज डायरेक्ट आम्ही कारवाई करून त्या ठिकाणी तुम्हाला माहिती इलेक्शनची कारवाई ही फारच कडक राहते. निलंबन. Malegaon एकशे पंधरा बाई या मतदारसंघामध्ये पंधरा मार्च पासून त्या ठिकाणी आचारसंहिता लागू झालेली आहे. त्या अनुषंगाने पंधरा मार्च पासूनच त्या ठिकाणी ग्रामीण भाग जो आहे तर ग्रामीण भागात आणि त्याचबरोबर मनपा हद्दीचे सुद्धा काही गावं आहेत तर त्याच्यामध्ये आपण आचारसंहिता अनुषंगाने जे काही पोस्टर बॅनर्स वगैरे असतील तर ते काढून टाकलेले आहेत. त्या सूचना सुद्धा आम्ही संबंधित जे गट विकास अधिकारी आहेत पवार साहेब, त्याचबरोबर आयुक्त महोदयांना सुद्धा सांगित सांगण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने कारवाई चालू आहे. त्याचबरोबर जे काही भरारी पथके आहेत तर भरारी पथकं सुद्धा त्या ठिकाणी आम्ही कार्यान्वित करत आहोत. तर त्या अनुषंगाने सुद्धा कारवाई आपली सुरू आहे.
अ, सर, आपण किती पथक?
ते पथके आपण चार नेमलेली आहेत आणि जे काही व्हिडिओ सर्वेलन्स टीम आहे तर ते दोन नेमलेले आहे आणि आचारसंहिता कक्ष सुद्धा आपला तहसील कार्यालयात कार्यान्वित करण्यात आलेला आहे.
सर, एकूण किती मतदार आहेत आणि किती बूथ असणार आहे, दिव्यांग किती असणार किंवा काय कशा पद्धतीचं नियोजन आहे?
तर एकशे पंधरा Malegaon बाह्यमध्ये त्या ठिकाणी जे काही जनरल वोटर्स आहेत तर ते जवळपास तीन लाख सत्तावन्न हजार तीनशे अकरा आहेत. त्याच्यामध्ये पुरुष आहेत एक लाख सत्याऐंशी हजार सातशे पंच्याहत्तर आणि महिला ज्या वोटर आहेत तर त्या एक लाख एकोणसत्तर हजार पाचशे एकोणतीस आहेत आणि ट्रान्सजेंडर सुद्धा आहेत एकशे पंधरा Malegaon बाह्यामध्ये ते सेवन आहेत, सात, असे टोटल तीन लाख सत्तावन्न हजार तीनशे अकरा वोटर्स आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर सर्व्हिस वोटर सुद्धा आहेत जे संरक्षण क्षेत्रामध्ये किंवा तिथं आहेत तर ते सातशे सहा असे वोटर त्या ठिकाणी आहेत. पी डब्ल्यू डी म्हणजे जे लोक दिव्यांग आहेत पर्सन विथ डिसॅबिलिटी, तर ते लोक एकूण एक हजार आठशे चौऱ्याहत्तर असे आहेत आणि एटी फाईव्ह प्लस पंच्याऐंशीच्या वरचे सहा हजार आठशे शेहेचाळीस असे टोटल आपल्याकडे मतदार आहेत.
अच्छा
बूथ किती आहे सर?
बूथ एकूण तीनशे एकतीस आहेत आणि सहा अ, अतिरिक्त आम्ही प्रपोज पाठव प्रपोजल पाठवलेलं आहे.
अं, साहेब, आचारसंहितेच्या काही जे अंमलबजावणीबद्दल काही ठळक गोष्टी सांगा ना.
अ, आचारसंहितेमध्ये अ, म्हणजे प्रायोरिटीने त्या ठिकाणी पोस्टर बॅनर्स काढून घेणे, त्याचबरोबर जे काही पॉलिटिकल पर्सन्स असतील त्यांचे काही अ, म्हणजे उद्घाटनाचे किंवा काही अ, कार्यक्रमांचे पोस्टर्स अजूनही असतील तर ते त्या ठिकाणी झाकून टाकणे. अ, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारे अ, जे काही राजकीय व्यक्ती असतात तर त्यांच्याबरोबर अ, जे काही शासकीय कर्मचारी वगैरे असतात तर त्यांच्या संदर्भात संहिता आहे. या कालावधीमध्ये कोणतेही कार्यक्रम अ, ज्याद्वारे अ, मतदार अ, यांना प्रलोभन वगैरे देणं हे सर्व त्या ठिकाणी बॅन बंद करण्यात येणार आहे.
उमेदवारांसाठी काय बंधनकारक असणार आहे? त्यांनी कुठली कुठली माहिती केव्हा केव्हा कशी कशी द्यायची किंवा काय खर्च किंवा
नाही, उमेदवारांसाठी आता ते सव्वीस एप्रिलला आपलं जे आहे ते पाचव्या फेजमध्ये आहे. सव्वीस एप्रिलला जेव्हा गॅझेट नोटिफिकेशन प्रसिद्ध होईल त्यानंतर मग ते अ, निर्देश आम्ही देणार आहोत.
नाही, पण साहेब, आचारसंहिता तर आत्ता लागून गेलेली आहे. मग आता आचारसंहितेनुसार त्यांना डेलीचा खर्च किंवा काय कसं?
मग आचारसंहितेनुसार काही संभाव्य संभाव्य उमेदवार असतील तर त्यांनी त्या ठिकाणी अ, म्हणजे अ, विशेष बाब म्हणजे सभा असतील, काही मिरवणुका वगैरे असतील तर त्याची प्रॉपर परमिशन घेणं असेल. त्यानंतर जे काही उमेदवारांना साड्या वाटप किंवा इतर काही जे काही वितरण जेवणावळी वगैरे असतात तर त्याच्यावर सुद्धा बंधनं त्या ठिकाणी असणार आहे.
एका उमेदवाराला किती खर्चाची मर्यादा आहे आणि त्याने खर्चाच्या संदर्भात आपल्याकडे माहिती कशी सादर करायची कशी?
हा, नव्वद लाख रुपये त्या ठिकाणी एका उमेदवाराला आहे लोकसभेसाठी.
किती?
नाईन्टी लॅक्स, नव्वद लाख रुपये त्या ठिकाणी खर्चाची मर्यादा आहे.
नऊ हां.
आणि याचे निवडणूक निर्णय अधिकारी आपले धुळ्याचे जे जिल्हाधिकारी महोदय आहेत तर ते असणार आहेत. त्यामुळे तो सगळा हिशोब वगैरे जे आहे ते भविष्यामध्ये ती कारवाई होणारच आहे संदर्भात.
उमेदवाराने रोजच्या रोज आपला खर्च कुठे सादर करायचा आहे, कसं?
इथं आमच्याकडे सादर करावं लागणार आहे. त्याचा सुद्धा सुद्धा अकाउंटिंग टीम तयार केलेली आहे, तर ती अकाउंटिंग टीम ते त्याबाबत त्यांचं ट्रेनिंग सुद्धा झालेलं आहे, त्या अनुषंगाने ते करतील.
आत्तापासून ठीक आहे.
या कालावधीत साहेब.
आता नेमका काय आपला प्रोग्राम आहे आज? नेमकं आपलं प्रशिक्षण?
आज आमच्या टीम्स ज्या आहेत, फ्लाईंग स्क्वॅड आहे, त्याच्यानंतर व्हिडिओ सर्वेलन्स टीम आहे, तर त्यांचं आम्ही आता ट्रेनिंग घेणार आहोत आणि आजपासून त्या कार्यान्वित होणार आहेत, म्हणजे कालपासूनच झालेल्या आहेत.
हं.
त्यांना आम्ही आता वाहनं वगैरे अलॉट करून त्यांच्यासोबत एक पोलीस गार्ड, व्हिडिओग्राफर वगैरे ते सर्व राहणार आहे आणि त्या पद्धतीने कामकाजाला सुरुवात होईल.
ट्रेनिंग नेमकं कुठल्या याच्यावर जास्त म्हणजे फोकस असणार आहे? ट्रेनिंग कसं?
ट्रेनिंग हेच ना, आचारसंहिता भंगाबाबतच आहे की बा कोणत्या टीमने काय काम करायचं वगैरे याबाबत.
अच्छा अच्छा. किती लोकांची टीम आहे आपल्याकडे तशी?
आपल्या आता फ्लाइंग स्क्वॅड ह्या चार आहेत. त्याच्यामध्ये एकूण अ, प्रत्येक टीममध्ये तीन सदस्य आहेत. स्टॅटिक सर्वेलन्स टीम ह्या सहा नेमलेल्या आहेत. त्याच्यानंतर व्हिडिओ सर्वेलन्स टीम या दोन आहेत. अकाउंटिंग टीम जी आहे ती एक आहे. या पद्धतीने आहे.
यांच्या सगळ्यांवर बंधन कोणाचं असणार आहे?
ते अ, म्हणजे कंट्रोलिंग तर माझं, म्हणजे तहसीलदार म्हणून मी तालुक्याच्या अ, ठिकाणी आणि आमच्यावर जे आहेत तर ते आमच्या असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर जे आहेत, deputy collector madam Nirmala madam, तर त्यांचं कंट्रोलिंग असेल.
अ, सर, आपण पाच ठिकाण
इथं चाळीसगाव चौफुली, त्याच्यानंतर मनमाड चौफुली, टेरे फाटा, अ, नागपूर रोड आहे आणि अ, वडगाव करंजकमान या ठिकाणी.
पाच ठिकाणी आणि एक अ, राखी ठेवलेली आहे.
हो. एक राखे.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे, उमेदवारासाठी आणि मतदारांसाठी काय आवाहन कराल आपण आता?
आव्हान एकच असणार आहे की जे काही AACHARSAHITA कालावधी आहे त्याच्यामध्ये शासकीय कर्मचारी असतील, म्हणजे मग ते अ, कोणत्याही डिपार्टमेंटचे असो, तर त्यांनी सुद्धा कोणत्याही पॉलिटिकल म्हणजे पक्षाशी किंवा इतर गोष्टींशी संपर्क ठेवू नये, किंबहुना प्रचाराच्या दृष्टीने किंवा आचारसंहिता भंग होईल याबाबत कुणी ती कारवाई, अ, त्याबाबत कुणावर कारवाई होईल या पद्धतीने कुणीही वागू नये. त्याचबरोबर सर्व मतदारांना एकच आव्हान असणार आहे की आपलं जे अ, म्हणजे ज्या पद्धतीने आपले ई सी आय म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे राजीव कुमार साहेब जे चीफ इलेक्शन कमिशनर आहेत, त्यांनी आवाहन केल्याप्रमाणे कोणत्याही प्रलोभनांना बळी न पडता योग्य पारदर्शक उमेदवार त्या ठिकाणी निवडून देण्याचं त्या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद. या व्यतिरिक्त जर सर्वसामान्य मतदार असतील, नागरिक असतील, अ, त्यांच्यासाठी सुद्धा आचारसंहिता कक्ष स्थापन केलेला आहे आणि त्याचा आणि त्याचा जो लँडलाईन नंबर आहे तो आहे शून्य पंचवीस चोपन्न पंचवीस पन्नास शून्य चार हा नंबर आहे. तर अ, या नंबरवर आपण संपर्क करू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.